मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अशा काही व्यक्ती आपल्या आसपास असतात ज्या आपल्या असूनही आपल्या होत नाही. तर अशा या आपल्या व्यक्ती असूनही आपल्या होत नाही असे जर आपल्याला वाटत असेल तर अशावेळी काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. मित्रांनो, काही व्यक्तीशी आपण घरच्याप्रमाणे जुळलेलो असतो किंवा घरातील काही व्यक्ती किंवा नातेसंबंधातील व्यक्ती, मित्रमंडळीतील व्यक्तीसुद्धा अशा असतात की ज्या आपल्याला वाटतात किंवा ज्या आपल्या असतात, ज्या खरोखर रक्ताच्या नात्याने आपल्याशी जोडलेल्या असतात, त्या स्वाभाविकपणे आपल्याला वाटतात, पण त्या आपल्या असूनही आपल्या होत नाही किंवा तसे त्यांचे प्रेम आपल्यासोबत दिसत नाही. तर मित्रांनो, अशावेळी हाच विचार आपण करणे उचित ठरवले पाहिजे. मित्रांनो, ज्या आपल्या असूनही आपल्या होत नाही तर अशा वेळी आपल्याला प्राथमिकता द्यावी, म्हणजे स्वतःला आपण प्राथमिकता दिली पाहिजे. म्हणजे स्वतः इतके कोणीही महत्त्वाचे नाही. मी कसा आहे, मला कसे वाटत आहे, मी खुश आहे का, मी आनंदी आहे का, आनंदी नसेल तर मी कसे मला ठेवले पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांवर आपण लक्ष देणे किंवा केंद्रित होणे हे आपण सोडले पाहिजे. मित्रांनो, दुसऱ्यांवर कितीही आपण प्रेम केले तर यातून आपल्याला प्रेम मिळणार नाही किंवा आपण खुश होणार नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने स्वतःवर प्रेम करू लागणे, स्वतःचाच विश्वास संपादन करणे, स्वतःच्याच अंतरंगात बघणे आणि स्वतःलाच खूप चांगले वाटेल यासाठी प्रयत्नरत राहणे, या जर गोष्टी आपण उत्तमपणे केल्या तर नक्कीच स्वतःचे आपण स्वतः होणार आणि स्वतःच आपल्याला खुशी, आनंद मिळणार. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.